चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे. ते बघा पूजेचं साहित्य आम्ही जमा करतोय. दाजी आता बघा पूजेसाठी प्रसादीचा टोप घेतोय, पंड्याने तिकडे वगैरे घेतलाय. तरी आम्ही वाडीमध्ये आलोय आता इकडे. इकडे बघा, तरी आम्ही चाललोय. तुम्हाला कोकणामध्ये धुमधुमता आवाज, जल्लोष चालू आहे इथे. इथे बघू शकता, इथे जाकल बंधू आहे तिकडे. तर आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून ते पाहायला मिळणार आहे, बघू शकता. आणि कोकणामध्ये अशीच गणपतीची गाणी धुमधुम. आणि इकडे बघा ही काकडीची झाडे, फुलं आलेले ते बघा, काकड्यांची फुलं आले पण काकड्या का आलेल्या नाही तिथे. हे बघा पावसाळी निसर्गरम्य वातावरण पाहू शकता इथे. आम्ही चाललोय वाडीमध्ये, बघू शकता इकडे वाडी पूर्ण आवाज पूर्ण धुमधुमतोय पूर्ण. हे बघा, पाहू शकता आमच्या वाडीतील सुंदर असं दृश्य. हे बघा सुंदर असं दृश्य आणि आवाज. 2 दिवस सलग 5 दिवस आता जल्लोष आमच्या कोकणामध्ये पाहू शकता इथे, पाहू शकता. हे बघा 5 दिवस आमच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. तरी तुम्ही पाहू शकता इकडे सर्व साहित्य घेऊन, जमवाजमीचं साहित्य, पूजेचं साहित्य आम्ही घेऊन जातोय घरी. हे बघा हे रताळीचे झाडं, याला गावठी भाषेमध्ये वंडा बोलतात, वंडा. हे बघा चाललोय. शेती बघा किती हिरवीगार झाले इकडे गावचं. हे बघा हे दाजीचं घर इकडे, इकडे पाहू शकता. इकडे ह्या साईडला वरती माझं घर आहे इकडे पाहू शकता. चाललोय आम्ही आता सर्व साहित्य जमा करून. गवत बघा किती हिरवंगार आणि हिरवळ असं निसर्गरम्य वातावरण आहे, पाऊस असं एकदम. आणि हे बघा हे चिरडा, किरडा बोलतो, चिरडा, चिरडा बोलतो त्याला. गौरीसाठी खास इथे आपला हे घ्यावं लागतं नदीवरती, हे गौरीच्या दिवशी आपण आणायला जातो. शेती बघा किती भात शेती ही अशी आले इकडे बघा, तुम्ही पाहू शकता. ही आमची छोटी व्हाळ आहे, घराच्या बाजूने जाते बघा, पाहू शकता. पाणी आता कमी आहे, इकडे वरून येते व्हाळ असा. आता इथे पण बघा आमच्या घरी पण जोरात एकदम जल्लोष चालला आहे इथे, पाहू शकता. इथे हे आमचं गणपतीचं घर पाहू शकता इथे असं. ते बघा जोरात चाललं इथे, पाहू शकता घरी. ते तयारी बघू शकता ही आजी आमची.
बाबा हा वापरायचा नाही.
इथं पाहू शकता सर्व तयारी झाली आहे गणपतीची. हे पाहू शकता आमचं हे जुनं घर आहे, तयारी इथं पूजेचा पाठ मांडणार आहे संध्याकाळी. हे बघा इकडं तयारी झाली इथं सर्व.
हा वापरायचा नाही.
हा चालेल. ते पाहू शकता गणपती इकडे या साईडला बोलल्या पूजा चालू झाली इकडे, पाहू शकता.
आमचा फोटो काढा आणि युट्यूबला आला पाहिजे.
हो, युट्यूबला लाईव्ह करणार तुमचा लाईव्ह युट्यूबच्या माध्यमातून.
हा, लाईव्ह लाईव्ह पाहिजे.
पाहू शकता आमचं इकडं देवाचं मंदिर, अजिंक्यची पूजा चालली इथे. काकी आहे इकडे पाहू शकता, इथे काकी आहे, भाई आहे, बाबा आहे तिकडे, पाहू शकता युट्यूबच्या माध्यमातून.
बाईला घे ना पाया सर्वांना करायचं.
अजिंक्यने इथे पूजा करून घेतलेली आहे. आमच्या बाप्पाची पहिलं पूजन त्यांच्या हातून झालेलं आहे इथे, पाहू शकता. इथे घर असं दुमदुमलंय, गाण्यांचा आवाज तुम्ही पाहू शकता. सर्व भावकीत आमची शिगवण भावकी पाहू शकता. सर्व तयारी झाले ते सर्व. हा बघा आमचा मनोज दादा पहिलाच इथे प्रेझेंटी लावले त्यांनी इथे, इथे पहिलाच इकडं तयारी, काकी इकडं तयारी चालली, इकडे काकीची देवाचा प्रसाद चाललाय इकडे. इकडं बाहेर इकडं बघू शकता सर्व देवाचा प्रसाद इथे इकडे बघू शकता. जुनं घर आमचं इकडं पाहू शकता, असं चाललंय तयारी सर्व तुम्ही पाहू शकता. हा इथं पंड्या पण इथं काहीतरी शूटिंगचा कार्यक्रम चाललाय इथं पंड्याचा, इकडं पाहू शकता. ते बघा काकी नानी इकडे आहे, इकडे तयारी चालले, तयारी चालले, नानीची तयारी चालली इथे. काकी इकडं चूल पेटवले इथं, इथे प्रसादीचा तयारी करते काकी इकडं. इकडं हा वेदांत इकडे फिरतोय नुसता इकडे, तुम्ही पाहू शकता. इकडे इकडं बसले सर्व, इकडे आमची मंडळी युट्यूबर सर्व फोटोग्राफी आहेत इकडे त्यांचे. इथं पव्या आला फायनली, मकर घेऊन आला पव्या इथं, पूजेचा मकर घेऊन आला फायनली. तो आता आतमध्ये घेऊन आता मकर बांधायला पण सुरुवात करणार आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता आमचं हे जुनं घर, हे अजिंक्यचं नवीन घर पाहू शकता, हे नवीन घर बांधलं आहे. आणि आमचं हे सर्वात जुनं घर, त्याच्यामध्ये सर्व आम्ही भावकी एकत्र येतो. आणि हे बघा हे आमचं जांभ्या दगडाचं नवीन घर तर पाहू शकता. हे बघा निसर्गरम्य वातावरणामध्ये आमच्या कोकणातील घरं. पहिला कौलारू घर होता, पण आता इथे कौलारू बघा, इकडे कौलारू घरं होती आणि आता मस्त हे बघा हिरवळ इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. तरी बघू शकता डोंगराच्या कुशीत आमचे घर वसलेलं आहे. इकडे पाहू शकता आमची दोन्ही पण घरं आहे तिथे पाहू शकता. इथे ओवीची तयारी झालेली आहे आणि ओवी आता गणपतीच्या पाया पडायला जाणार आहे. इथे नितीन पण इथे तयार एकदम सदरा बिदरा घालून तयार झाला इथे. आरू पण इथे पाहू शकता सर्व तयारी झालेली आहे आमची, पाहू शकता. हे बघा जुनं घर आणि बघा कसं कौलाच्या याच्यातून कसा गणपतीचा जो धूप केलेला आहे तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे कारलीचं झाड आहे बघा, घराच्या जवळ ही पालेची भाजी आहे बघा, पाहायला मिळेल आपला कारले बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा कारले किती आले ते बघा घराच्या जवळच, तुम्ही पाहू शकता. असं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमधून तुम्हाला बघा किती कारले, किती कारले बघा आलेले आहेत इथे, बघू शकता इथे. हे बघा इथे, हे बघा इकडं आहे बघा आमच्या घराच्या बाजूला एवढी जागा, हे मोसंबीचं घर पाहू शकता. हे बघा किती कारली, कारले भरपूर आले तिथे, बघू शकता इथे. तरी माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला अजून त्यामध्ये मी अपडेट कंटिन्यू करत राहीन त्याच्यामध्ये. बघू शकता हे भेंड्याची झाड आहे बघा, पालेभाज्या तुम्हाला इथं सर्व पाहायला मिळतील आमच्या घराच्या जवळ सर्व आईने लावलेले आहे. इथे बघा गावठी तेऱ्याचं झाड बघा, हे बघा बघायला मिळेल तुम्हाला.